मरीआई चौकातील सध्याच्या पालिकेच्या एक्झिबिशन सेंटर परिसरात खाजगी कंपनीच्या जागेत असलेली 100 वर्ष जुनी लक्ष्मी मिलची 50 मीटरची धूर चिमणी आज पाडण्यात आली. ही चिमणी धोकादायक स्थितीत होती. पालिकेनं चिमणी पाडण्याची नोटीस दिली होती. लक्ष्मी विष्णू मिल युनिट बंद पडल्यानंतर कामगारांच्या तसेच सरकारी देणं देण्यासाठी न्यायालयानं मिलची रिकामी जागा लिलावाद्वारे विकण्यास परवानगी दिली होती. यानुसार 2004 साली लिलाव झाला. ट्रान्स एशिया कंपनीकडून ही जागा निवासी वापरासाठी अंतरिक्ष मल्टिकॉन प्रा लिमिटेड कंपनीने विकत घेतली. या ठिकाणी कापड मिल सुरू असताना ही चिमणी बांधण्यात आली होती. त्यांच्या पायात 10 फूट दगडी बांधकाम तर वरच्या 40 फुटात विटा आणि जुन्या चुन्याचे बांधकाम आहे. या चिमणीचं अलीकडेच कंपनीचा स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं. चिमणी नैऋत्य दिशेला 3 फूट कलली होती. कंपनीनं हा अहवाल पालिकेस दिला. पालिकेनेही यावर ऑडिट केलं तेव्हा ही चिमणी पाडावी अशी नोटीस कंपनीला दिली होती. कंपनीनं मुंबईचा बांधकाम पाडणाऱ्या कंपनीला माध्यमातून ही चिमणी आज पाडली गेली आहे. सकाळी 10 वाजता एक मोठा JCB लावून प्रथम पायाचा भाग खोदला आणि 12च्या सुमारास ही चिमणी जमीनदोस्त झाली. या मैदानाजवळ सभा, प्रदर्शन, विविध कार्यक्रम होत असतात. यामुळे ही धोकादायक झालेली चिमणी पाडण्यासाठी सर्व कायदेशीर मार्गाचा अवलंब करून ती आज पाडण्यात आली. यावेळी अग्निशामक दल, रुग्णवाहिका, पोलीस, पालिका पथक बोलवण्यात आलं होतं. कोणतीही दुर्घटना न होता ती पाडण्यात आली. यासाठी जवळपास 15 लाख रुपये खर्च आल्याची माहिती कंपनीचे संचालक महेश भंडारी यांनी दिली.
सव्वा तास लागतंय म्हणलं ऑफिसकडे.
त्याला कळलं होती पण
साहेबाची वाट बघायला लागते.
जाते व पडाले.
तोंडाकडून यायची शक्यता
नाही, तिने तोंड नाही, विटच आहे ते.
हे पडलं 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 पडलं, इकडंच पडलं.
पडलं.
पल्ली बघ, पल्ली बघ, ओय, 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 ओय.